इथून निवडून आल्यानंतर बारामतीमध्ये प्रत्येक महिला ही सुरक्षितच असली पाहिजे, ही माझी अट आहे राज्यामधून.
हा महिलांचा मेळावा जो भरलेला आहे तो बारामतीतल्या युगेंद्र पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार आहेत. यांच्या प्रचारासाठी सुप्रिया सुळे आणि युगेंद्र पवारांच्या आई शर्मिला पवार यांनी घेतलेला आहे.
आणखीन एक माझी अट आहे की निवडून तू येणारच आहे, तर मग ह्या महागाईच्या विरोधात तुम्ही लढणार का नाही?
अगोदर हे चित्र पहा.
मी शब्द तुम्हाला देते की आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचं सरकार आल्यावर बेरोजगारी तुमच्या मुलांची आम्ही करणार. आज इथे किती लोक काम करत असतील फॅक्टरीमध्ये? कुणाच्या काळात फॅक्टरी आली? विचार करून सांगा मला. टेक्स्टाईल पार्क कुणाच्या काळात आलं? कोणी टेक्स्टाईल पार्क आणलं? शरद पवार केंद्रात मंत्री असताना टेक्स्टाईल पार्क आणलं.
या महिला मेळाव्याला प्रचंड गर्दी दिसून आली, परंतु या मागचं सत्य ज्यावेळेस समोर आलं ते धक्कादायक होतं. बारामतीमध्ये या गोरगरीब महिला ज्या मजुरी करतात, ज्यांचा राजकारणाशी काही संबंध नाही, अशा महिलांना पाचशे रुपये रोज देण्यात येईल, त्यांची जेवणाची व्यवस्था केली जाईल, त्यांच्या लहान मुलांना खाऊची व्यवस्था केली जाईल, अशा प्रकारचं आश्वासन देऊन या महिलांना इथं गोळा करून आणलं होतं. प्रत्यक्षात मात्र सभा संपत आली तरी या महिलांना पैसेही मिळाले नाहीत. एवढंच काय तर त्यांना अक्षरशः पिण्याचं पाणी देखील मिळाले नाही. अशा प्रकारची व्यथा या महिलांनी मीडियाच्या कॅमेऱ्यासमोर बोलून दाखवली. एकंदरीतच काय, सभांना गर्दी दाखवण्यासाठी गोरगरीब महिलांचा असा वापर होत असेल तर निषेधाचा भाग आहे.
पाचशे रुपये देतो म्हणून अकरा वाजता बसली, दोन वाजता तिथं चहा नाही, पाणी सुद्धा नाही कसलं प्यायला, आणि दिले बी नाही तर पैसे. गाडीत बसलेलो खाली उतरले.
काय सांगितलं होतं तुम्हाला?
पाचशे रुपये देऊ आम्ही.
काय झालं नेमकं?
कुठे काहीच नाही, दिलेच नाही तर.
किती वाजता आलाय तुम्ही?
आम्ही वय अकरा वाजता आलो.
तुम्ही कुठून आलाय? काय सांगितलं होतं तुम्हाला नेमकं?
अकरा वाजता.
काय सांगितलं होतं?
पैसे देतो पाचशे रुपये.
मग मिळाले का?
नाही.
तुम्ही कुठून आलाय?
Suryanagar M I D C.
काय सांगितलं होतं तुम्हाला?
पाचशे रुपये देतो म्हणून.
मग मिळाले का पैसे?
नाही, सकाळी आलो कधी अकरा वाजता उपाशी तपास.